नमस्कार मित्रांनो, आज आपण 99च्या पाड्याची गंमत पाहणार आहोत. तो कसा आहे गमतीदार पाढा 99चा ते आपण बघूया. हे बघा, पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, 0पासून 1 2 3 असं 9पर्यंत असं खाली लिहायचं आहे. 0 1 2 3 4 5 6 7 8 9 9 लिहिलं का 9पर्यंत? त्यानंतर आपण काय करायचं आहे, 2 नंबरला परत 9 9 फक्त लिहायचं आहे, 9 9 असं 10पर्यंत. 3 4 5 6 7 8 9 10 लिहिलं का? 9 9 9 मध्ये फक्त 9 9 लिहायचं. आणि ह्या साईडला आता परत उलटं लिहित जायचं आहे, परत 0पासून उलटं म्हणजे 1 0 1 2 3 4 5 6 7 8 9 लिहिलं का? आपण काय केलं आहे, फक्त इथं पहिल्यांदा काय केलं आहे, 0पासून 1 ते 9पर्यंत अंक लिहिलेत. परत दुसऱ्यांदा मध्ये काय केलं आहे, फक्त 9 9 9 9 फक्त लिहिले 10पर्यंत. आणि तिसऱ्या वेळेला काय केलं आहे, खालून 1 2 3 असं 9पर्यंत लिहिले. म्हणजे मी इकडून सुरुवातीला एक वरून खालती गेलो पण एक 9पर्यंत लिहिले आणि शेवटच्या वेळेला खालून वरती गेलो आहे, एवढंच केलं फक्त. झाला 9चा पाढा तयार. बघा काय आहे का अवघड, किती गमतीदार आहे पाढा 99चा. आणि याच्यामध्ये दुसरी एक गंमत आहे बघा, ह्याची किंमत किती येते, याची बेरीज किती येते, 9 9 18. असं प्रत्येक शेवटपर्यंत 18च बेरीज येते, प्रत्येक संख्येची बेरीज 18च येते. बघा 9 9 आणि 1 10, 10 आणि 8 18, 9 आणि 2 11, 11 आणि 7 18, 9 आणि 3 12, 12 आणि 6 18, 9 आणि 4 13, 13 आणि 5 18, 9 9 आणि 5 14, 14 4 18, 9 आणि 6 15, 15 आणि 3 18, 9 9 आणि 7 16, 16 आणि 2 18, 9 आणि 8 17, 17 आणि 1 18, 9 9 18. बघा आहे की नाही गमतीदार पाढा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे हसत खेळत शिकूया.